चेहरा बघण्यासाठी तो बाकी काही नाही.
सोनूने
पुरस्कारासाठी काढण्यात आलेला असून 9 वर्षापासून ते सतत पक्षात कार्यरत आहेत. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. पक्षासाठी मोर्चे, सभा, कार्य उपकरणे देण्यात तसेच वैद्यकीय तपासणी शिबिरे घेण्यात सातत्याने त्यांचा पुढाकार आहे. खास दिव्यांगासाठी राहुरी तालुक्यात आपण प्रहारचे कार्यकर्ते आहोत, थकलो तर जमणार नाही. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर आप्पासाहेब भूस.
प्रहार पक्षप्रमुख तथा प्रहार दिव्यांग क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष, माजी राज्यमंत्री तथा दिव्यांग कल्याण मंत्रालय विभाग प्रमुख बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती संभाजीनगर येथे प्रहार पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती या पक्ष आणि संघटनेमधील कार्यकर्त्यांचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्यानं जो कार्यकर्ता सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो परंतु त्याचा मान सन्मान कुठेही होत नाही, कौतुकाची थाप त्याला मिळत नाही आणि त्याच्या कौतुकाची थाप त्याला कुठेतरी मिळाली पाहिजे म्हणून बच्चूभाऊ यांच्या संकल्पनेतून संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा देखील या निमित्ताने पार पडला. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना आणि अहिल्यानगर या 4 जिल्ह्यासाठी हा विभागीय मेळावा बच्चूभाऊ यांनी स्वतः आयोजित केला होता. आणि या 4 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या दिव्यांगांनी, ज्या ज्या प्रहारच्या सामान्य कार्यकर्त्यांनी अगदी समाजसेवा, रक्तदान शिबिर, सामाजिक विषय घेऊन जेवढे आंदोलनं केले अशा लोकांचा या पुरस्कारामध्ये निवड प्रक्रियेमध्ये सहभाग होता. तर अशा प्रकारची निवड त्या लोकांची केली गेली आणि त्यांना तो पुरस्कार दिला गेला. त्यासोबतच भविष्यामध्ये महाराष्ट्र शासनाने त्यांच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जी घोषणा केली होती निवडणुकीपूर्वी की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू आणि त्या विषयावरती त्यांनी शेतकऱ्यांची मते घेतली आहे, सत्तेवर आली आणि गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी ही कर्जमाफी व्हायला करायला पाहिजे होती. म्हणजे हिवाळी अधिवेशन गेलं आहे, पुन्हा उन्हाळी अधिवेशन गेलं आहे, 2 अधिवेशनं झालेत, अर्थसंकल्पही गेला आहे आणि या कुठेच अर्थसंकल्पामध्ये आणि अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, दिव्यांगांना 6,000 रुपये मासिक मानधन झालं नाही. त्याबद्दल येत्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने 14 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असतील त्या मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर घेऊन आंदोलन करण्याचा भाऊंनी आज जाहीर केलं आहे. त्यानुसार पुढील दिशा ही आंदोलनाची राहील. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही आणि दिव्यांगांना 6,000 रुपये महिना मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अगदी जून महिन्यापर्यंत म्हणजे नागपूरच्या अधिवेशनापर्यंत हे सुरू राहील अशी घोषणा आज बच्चूभाऊंनी केली.
कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांना पुरस्कार दिला, त्यांचे नाव?
अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे पुरस्कार देईपर्यंत हा सगळा गोपनीय विषय होता. भाऊंनी स्पष्ट केलं की आम्ही हे कुठे जाहीर केलं नाही, कारण भाऊंनाच माहिती नव्हतं. ही जी निवड प्रक्रिया होती याच्यासाठी स्वतंत्र निरीक्षक हे नेमले गेले होते आणि त्यामुळे अगदी स्टेजवर आल्यानंतरच कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला समजलं की आपल्याला पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याच्यामुळं मलाही आता सांगता येणार नाही, कारण यादी माझ्याकडं पण नाही. मी दिव्यांग विभागाचं काम बघतो, जिल्हा प्रमुख आहे, परंतु ती यादी माझ्यापर्यंतही नाही. अगदी शेवटच्या क्षणी इथं स्टेजवरती ती यादी जाहीर झालेली आहे.
जून महिन्यामध्ये मोर्चा आहे का काय नेमकं?
जून महिन्यामध्ये आता उद्या 14 मे रोजी छत्रपती संभाजीराजांच्या जयंतीनिमित्तानं जे काही मंत्र्यांच्या घरासमोर, राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री या मंत्र्यांच्या घरासमोर कर्जमाफी आणि दिव्यांगांचं 6,000 रुपये मानधन या विषयावरती जे आंदोलन होणार आहे ते जर आंदोलनाची दखल राज्य शासनाने घेतली नाही तर मग मात्र पुढचं आंदोलन हे नागपूरला आणि मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव आंदोलन अशा प्रकारचं जून महिन्यामध्ये असेल. पडत्या पावसामध्ये ते आंदोलन केलं जाईल अशा प्रकारची बच्चूभाऊंची आजची ही घोषणा आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
मागील वर्षीचे दिव्यांगाचे पैसे जे आहेत त्यांच्या खात्यात आत्तापर्यंत महापालिकेने दिले नाही, त्या संदर्भात आपली काही भूमिका आहे का?
अनेकदा या पैशासाठी आम्ही टाकीवर चढून आंदोलन केलं आहे. अगदी 2 महिन्यापूर्वी जानेवारी महिन्यामध्येच आम्ही आंदोलन केलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी एकच हप्ता टाकला आणि आत्ता मार्चमध्ये 2 हप्ते टाकले. परंतु हे तिन्ही मिळालेले जे हप्ते आहेत हे गेल्या वर्षीचे हप्ते आहेत. आणखी आमचे 10 महिन्याचे हप्ते महानगरपालिकेकडे आमचे थकीत आहेत, अखर्चित पडून आहेत. या पैशासाठी सुद्धा आमचे निवेदन आहेत आणि वेगळं आंदोलन अजून महानगरपालिकेसमोर या दिव्यांगासाठी आम्ही करणार आहोत.
चालेल, ओके, धन्यवाद.